नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आज संपूर्ण जगात एक धक्कादायक बातमी चर्चेत आहे. ती म्हणजे फ्रान्ससारखा मोठा आणि शक्तिशाली देश आपल्या लोकांना हॉस्पिटलसाठी तयार राहा असं सांगतोय. होय, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी थेट आदेश दिले आहे की दोन हजार सव्वीसपर्यंत प्रत्येक फ्रान्सच्या हॉस्पिटलला युद्धासाठी तयार राहावं लागेल. पण प्रश्न असा आहे, नेमकं काय घडणार आहे फ्रान्समध्ये आणि कसलीही तयारी केली जात आहे? काय माहीत आहे फ्रान्सला? याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, फ्रान्स सरकारने स्पष्ट केले आहे की युरोपमध्ये मोठं युद्ध होण्याची शक्यता आहे आणि त्यांनी आपल्या लोकांना तयार राहायला सांगितलं आहे. तर तयार कसं राहायचं? तर याच्यासाठी ते हॉस्पिटलला तयार राहायला सांगत आहेत. हॉस्पिटलला आदेश दिले आहे की दररोज शेकडो जखमी सैनिकांची सेवा करू शकतील अशी तयारी करून ठेवावी. Emergency supplies, medical packets, blood storage, medicine याच्या मोठ्या प्रमाणावर साठा करून ठेवला जात आहे आणि ही तयारी मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत करायला सांगितले आहे. म्हणजेच मार्च दोन हजार सव्वीस नंतर काहीतरी मोठं युरोपमध्ये होणार आहे. मित्रांनो, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन यांनी आधीपासूनच सांगितलं होतं की युक्रेन रशिया युद्धाचा परिणाम फक्त युक्रेनपुरता मर्यादित राहणार नाही. नाटो देशांमध्ये फ्रान्स हा महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे जर युद्ध मोठ्या पातळीवर वाढलं तर फ्रान्सला थेट उभं राहावं लागेल. म्हणूनच त्यांनी लवकर तयारी सुरू केली आहे. हॉस्पिटल, आर्मी, सिव्हिल डिफेन्स सगळ्यांना एकत्र आणलं जात आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, युरोप तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर आहे. आणि नाटो जे देश आहेत त्यांनी ठरवलं आहे की युक्रेन आणि रशियाचे युद्ध थांबलं नाही तर नाटो देशांना या युद्धात उतरावं लागेल आणि हे सर्व देश थेट रशियासोबत युद्ध करतील आणि हे युद्ध तेवढ्यापुरता थांबणार नाही. नाटो देश रशियासोबत युद्ध करतील तर रशियाचे मित्र देश रशियासोबत उभे राहतील आणि मग हे युद्ध महायुद्धाच्या उंबरठ्यावर जाईल. मित्रांनो, नाटो आणि रशिया यांच्यातील तणाव इतका वाढलाय की फ्रान्ससारखा देश आपला सर्व्हायवल प्लान तयार करतोय. जर खरंच अशी मोठी लढाई झाली तर त्याचे परिणाम फक्त युरोपपुरता राहणार नाही, तर संपूर्ण जगावर त्याचा परिणाम होऊ शकतो. Energy crisis, economic collapse, food shortage आणि आण्विक युद्धाचा धोका. लोकांमध्ये भीती आहे, पण काही जण म्हणतात की सरकार योग्य पाऊल उचलतंय, कारण तयारी केली तर संकट आलं तरी सांभाळता येईल. सोशल मीडियावर मात्र मोठी चर्चा आहे, मॅक्रॉन खरंच युद्धाला तयार होतोय का, की हा फक्त एक धोरणात्मक इशारा आहे? कारण मित्रांनो, हॉस्पिटल तर तयार करायला सांगितलेच आहेत, पण त्यासोबत लोकांना, पूर्ण जनतेला, फ्रान्सच्या संपूर्ण जनतेला मेडिकल पॅकेट्स वाटले जात आहेत, ज्यामध्ये पॅरासिटामॉलच्या गोळ्या, डेटॉलची बॉटेल, जखमावर लावण्यासाठी क्रीम, औषधं, पट्टी, भरपूर गोष्टी त्या पॅकेटमध्ये वितरण करण्यात येत आहे. हे कशासाठी? कोणी जखमी झालं तर घरीच त्याची ट्रीटमेंट व्हावी म्हणून. तर हे सगळं कशासाठी? फ्रान्सला काय माहीत आहे? रशियासोबत खरंच हे सर्व देश मिळून युद्धाला उतरणार आहेत का? आणि मार्च नंतर काय मोठे होणार आहे? हे सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला येणाऱ्या काही दिवसातच नक्की समजतील. मित्रांनो, हा प्रश्न आता संपूर्ण जगासमोर उभा राहतोय. पुढील काही वर्षात युरोप खरंच युद्धात ओढला जाईल का? फ्रान्सचे हे पाऊल हा एक इशारा आहे की खरी सुरुवात? तुमच्या मते काय होऊ शकतं? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडीबद्दल माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.